नमस्कार मित्रांनो, मी रायमोहा रेल्वे स्टेशनवर आलेलो आहे बघा. दोन दिवस झाले खूप पाऊस चालू आहे बघा मित्रांनो. बाकी असं पाणी साचलेलं आहे आणि रायमोहा रेल्वे स्टेशनची बिल्डिंग येते की तिचं बी काम एकदम क्लिअर करण्यात आलेलं आहे, एकदम ओके बिल्डिंग करण्यात आलेली आहे. हे इलेक्ट्रिकचं इंजिन आहे बघा मित्रांनो, उभं आहे. आणि दोन दिवस पाऊस चालू असल्यामुळं इलेक्ट्रिकचं काम थोडं राहिलेलं आहे बघा मित्रांनो, की न नाहीतर आज आणि उद्या चाचणी घेण्यात येणार होती मित्रांनो. शक्यतो आजच घेण्यात येणार होती, पण हे पावसामुळे आहे का हे काम पूर्ण झालेलं नाही, मुळं त्यांना रात्रीचं काम करता आलं नाही बघा मित्रांनो दोन दिवसापूर्वी, की त्याच्यामुळं काम पूर्ण झालं नाही, की उगं थोडं काम बाकी आहे. आता आजच चाचणी घेण्यात येणार होती, की आताच मी विचारलं की आज काम पूर्ण होईन किंवा नाही होणार, हे पावसामुळं काम लांबलं आहे थोडं, नाही तर आज काम फायनल होणार होतं. की शक्यतो त्यांनी सांगितलं आहे उद्या चाचणी घेण्यात येईन किंवा मग नाही होणार एखाद्या वेळेस हे पावसामुळं. पाऊस भरपूर पडलेला आहे बघा मित्रांनो रातभर, की आता बी पाऊस चालू आहे सध्या, की खूप आभाळ आलेलं आहे मित्रांनो, सध्या पाऊस चालू आहे. खूप वातावरण खराब झालेलं आहे, दोन दिवस झालं आहे. इलेक्ट्रिकचं काम करायला अडथळा येत आहे हे पावसामुळं. आजच चाचणी घेण्यात येणार होती दोन दिवस, आज आणि उद्या, की सतरा तारखेपासून गाडी चालू होणार आहे, म्हणून त्यांना दोन दिवसातच काम पूर्ण करायचं होतं. आणि आता त्यांनी सांगितलेलं आहे हे काम एखाद्या वेळेस पावसामुळं दोन तीन दिवस जाऊ शकतंय किंवा आज बी होऊ शकतंय, असं पाऊस जर नाही आला तर होईन म्हणले, तर आज काम पूर्ण नाही तर मग नाही होणार. सध्या डिझेलवरच गाडी चालू होणार आहे. इथं सामान भरीत आहेत बघा हे कर्मचारी इथं सगळे रेल्वेचे. थोडा अडथळा येत आहे कामाला इलेक्ट्रिकच्या. आता आज चाचणी शंभर टक्के घेण्यात येणार होती मित्रांनो, आज आणि उद्या दोन दिवस चाचणी अशी घेण्यात येणार होती, हे पेपरमध्ये बी आलेलं आहे.
दोन दिवस रेल्वे पटरीकडे कोणी जाऊ नये, चाचणी घेण्यात येणार आहे म्हणून असं कळवण्यात आलेलं होतं.
जी सतरा तारखेला गाडी येणार आहे तिचा आपण टाईम टेबल सांगितलेला आहे मित्रांनो, कोणत्या रेल्वे स्टेशनवर किती वाजता गाडी येणार आहे किती वाजता नाही, पूर्ण टाईम टेबल दिलेला आहे. दोन तीन दिवस झाले आपण व्हिडिओ टाकलेला आहे चॅनेलवर, कोणी जर नसन बघितला तर तुम्ही जाऊन बघू शकतात आपल्या चॅनेलवर, पूर्ण टाईम टेबलची माहिती दिलेली आहे व्हिडिओमध्ये मित्रांनो, तुम्ही जाऊन चॅनेलवर बघू शकतात.
बीड रेल्वेची पूर्ण माहिती दिलेली आहे चॅनेलवर, तुम्ही जाऊन बघू शकतात.
खूप गरजत आहे मित्रांनो, इजा ते खूप लवत आहेत मित्रांनो. जी इलेक्ट्रिकची चाचणी होणार आहे मित्रांनो तिचा टाईम टेबल दिलेला नाही, किती वाजता होणार आहे काय होणार आहे, पण शक्यतो काम बाकी असल्यामुळं शक्यतो होणार नाही असं मला वाटतं आहे मित्रांनो. चाचणी हे दोन तीन दिवस झाले पाऊस चालू असल्यामुळं काम हे पूर्ण झालं नाही, नाही तर आज आणि उद्याच्याला चाचणी घेण्यात येणार होती दोन दिवस. मित्रांनो भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकरच. आणि कोणी नवीन चॅनलवर असेल तर मित्रांनो चॅनलला आपल्या सबस्क्रायबर करा, शेअर करा, लाईक करा.